हाय हॅलो मित्रांनो, मी मनीषा आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आमच्याकडं कंप्लीट रात्री सहा वाजेपासून पाऊस चालू होता, तर आत्ता दोन वाजेपर्यंत पाऊस चालू होता. रात्री एक दोन तास विजा कडकडत होत्या, म्हणजे चमकत होत्या. त्यानंतर काही चमकल्या पण नाही. मस्त पाऊस झालाय शांततेत, पण फक्त पाऊस एवढा झालाय का कंप्लीट म्हणजे दोन ते तीन वर्षानंतर एवढा पाऊस झाला असून एवढा पाऊस झालाय मस्त. आणि जास्त म्हणजे वारं वगैरे किंवा विजा असल्या मग भीती असते, तसं काहीच नाही. एवढा मस्त पाऊस होता का फक्त जास्त झालाय. आत्ता उघडलाय दोन वाजता, तर बाहेर अजून म्हणजे पाणी पण साचलेलं असेल, एवढा पाऊस आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी म्हणजे जवळपास सगळीकडेच पाऊस झालाय रात म्हणजे आत्ताचा. तर चला काम वगैरे आवरलंय. काम म्हणजे पावसातच कपडे धुतले आज, म्हटलं नंतर उघडतो का नाही काही सांगता येत नाही, त्यापेक्षा कपडे धुवून घ्या. आता मस्त उघडलाय, म्हटलं थोडा वेळ थांबले असते तर नंतर कपडे धुता आले असते, पण मग काय, पण ते आवरून घ्यायचं पडतं आपल्यांना, मग काय त्यापेक्षा आवरून घेतलं. तर चला मला आहे ना, मला म्हणजे एक ठिकाणी मोगऱ्याचं झाड लावलंय, ते उपटून लावायचं आहे. तर चला आता मी ते उपटून लावते, कारण की मी आधी एक ते ना गुलाबाचं पण तिथंच होतं, तर ते गुलाबाचं उपटून लावलं तर ते जगलं, मग त्याला फुलं पण वगैरे यायला लागले. म्हटलं आता याला पण उपटून लावू, म्हटलं पाऊस चालू आहे तर तिथून जाईल. तर चला मी मोगऱ्याचं झाड उपटून लावते, तर, तर चला तुम्हाला मी दाखवते. मित्रांनो, ऊसामध्ये कसं पाणी साचलंय, हे इथं कच आहे थोडीशी, आणि रानफळाचं झाड पण आहे वाटतं, ते म्हणे रानफळाचं झाड पण साईडला लावतो आणि कच पण भरून घेतो, कारण की ना या इथं आहे ना थोडंसं पाणी साचतंय घरापुढं, ते म्हणे इथं टाकतो. मग त्यांनी इथं एक दोन पाटे आणून टाकली वाटतं, तर त्यांना इथं कच टाकायची, त्यांचं चाललंय कच आणायचं काम आणि इथं टाकायचं. मस्तपैकी इथं कच टाकून घेत आहे. मग ते रानफळाचं झाड पण लावते आणि मोगऱ्याचं पण लावायचं उपटून, पण ते मोगऱ्याचं झाड उपडतं का नाही काय माहिती, अजून पसरून द्यायची ना थोडीशी.
इकडून अजून दो
दोन चार डमडे निघतील अजून काय सकाळचं काय
चालेल. त्यावर मी ना साडी वगैरे चेंज करते, मग आपण झाड लावू.
ऐक ना, तेवढं झाड लावून कशाला लागलं?
हा थांब, मी साडी चेंज करून येते. चालेल चला. हा थेंब थेंब पाऊस यायला लागला आहे, म्हणजे पाऊस काय आज पण परत सुट्टी देत नाही. ते बघा इथं रानफळाचं झाड लावलं त्यांनी, इथं गुलाबाचं, गुलाबाचे शेजारी शेजारी दोन्ही ते मी म्हणजे आधी एक उपटून लावलंय, आता दुसरं इथं लावलंय. तर चला मोगऱ्याचं झाड कुठं लावलं दाखवते मी तुम्हाला. आणि हे बघा मी आधी उपटून लावलेलं गुलाबाचं झाड जितलं पण आहे, फुलं पण यायला लागली. आणि आता मी तिथं मोगऱ्याचं झाड लावलंय. आता जित्ता का काय काय सांगता येत नाही, पण इथं मोगऱ्याचं लावलंय. कोरपड होती म्हटलं कोरपड काय मोठं होत नाही, त्यामुळे शेजारीच लावलंय. आणि इथं अजून एक गुलाबाचं झाड आहे. मस्तपैकी अशी झाडं लावून बघा किती मस्त झालं. ते शेळ्या खाता म्हणजे शेळ्या आल्या तिकडं, शेळ्या खाता म्हणून त्यांनी कडाने शेडनेट लावलंय. बघा किती मस्त. तुम्हाला मी पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवते. बघा इथं गुलाबाचं, इथं मोगऱ्याचं लावलं, इथं कोरपड, इथं चांदणी लावली, इथं पेरू. लय शेजार म्हणजे जवळजवळ झाडं झाले. बघा किती मस्त झाड. इथं मी बेलाचं झाड लावलंय, छोटंसं आहे अजून, ते काय मोठं झालं नाही. इथं काळा धोत्रा लावलाय, इथं तुळस आहे मस्त. बघा किती मस्त झाड लावलंय. बेलाचं खूप छोटं आहे, कधी मोठं होईल का. थोडंसं काळं झाल्यासारखं वाटलंय म्हणून मी त्याला धुवून.
तयार होईल आणखीन डान्स तयार होईल.
मित्रांनो मी सकाळचा चौथा ड्रेस बदललाय, कारण की पाऊस सारखा ओल्ला करतो मला बाहेर आला. एक तर सकाळचा एवढा डेंजर पाऊस चालू आहे ना, बाहेर ते ना वाटत
रबडे काम कर ना, काहीतरी द्या ना मला.
काय पाय कोटे करायला कशाला हो?
कळालं आता
चला हो, मला भूक लागली.
कशाला कळायला का आता?
तुम्हाला जेवायचंय की नाही?
आलो लगेच.
मग चला लवकर, परत म्हणतील का जेवून घेतलं. चला भूक लागली आता मस्त काहीतरी बघू. सकाळी.
थोडीशी भाजी आहे, पोळ्या आहे, नाहीतर मग खिचडी. असं म्हटल्यावर करावाच लागल, त्यापेक्षा ऐकलं नाही ते बरं झालं तर झालं तेवढं. तर चला आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. मी आताच फ्रेश वगैरे झाली आहे, ठसका गेला, आताच फ्रेश वगैरे झाली, आता स्वयंपाकाला लागते मस्तपैकी. आम्हाला दोघांना मग भूक लागली होती तर मी खिचडी बनवली होती पिवळी, तर त्यात म्हटलं जेवण झालं स्वयंपाकाचा कंटाळा येईल, मग काही जेवण केलं नाही. आता पप्पापुरती फक्त भेंडी आणि पोळ्या बनवायच्या आहेत. तर चला आता मी भेंडी आणि पोळ्या बनवून घेते मस्तपैकी. पप्पासाठी भेंडी आणि पोळ्या बनवून घेत पप्पासाठी भेंडी आणि पोळ्या बनवून घेतल्या आहे. तर चला आता माझा स्वयंपाक वगैरे झालाय, आम्ही दोघं जेवण करून घेतो, कारण की पप्पा पाणी आणायला गेले. असं पण पप्पांनी आत्ताच मग अशी जेवण केलंय थोड्या वेळापूर्वी. तर आता आम्ही दोघं जेवण जेवण वगैरे झालंय, माझे भांडे वगैरे सर्व आवरलंय. तर चला आता मस्तपैकी थोडा वेळ गप्पा मारते, बाहेर चक्कर मारते. चला आपण आता थोडा वेळ बाहेर चक्कर मारू. चला पप्पा आताच आले पाणी घेऊन. पप्पा म्हणते रस्ता लई सटकाळा आहे. सायखेडला किती पाणी भरपूर, आबट पळतंय मस्त. तर चला आपण दोन ते चक्कर मारते मस्तपैकी मध्ये झोपते. काय गाणे म्हणून राहिले का? इथं लय उंच गेला यांनी, अजून थोडं तिथं तिथपर्यंत पसरायला पाहिजे है ना. बैल पाहून पाहून चपला काढून काढून. तर चला मित्रांनो, आता माझी चक्कर मारून झाले, आपण घरामध्ये जाऊन बघू यांचं काय चाललंय. चला मस्त गेम खेळायचं काम चालू आहे. तर बघा मित्रांनो, जेवण करून गरके वगैरे काहीच मारायचे नाही, मस्तपैकी मोबाईल घ्यायचा आणि गेम खेळायचा. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हो तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.